हॅलो भारतीताई, नमस्कार. लाईक केलं त्याच्यासाठी thank you, thank you ताई. कशा आहात? जेवलात का? लाईक केलं त्याच्यासाठी खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद, धन्यवाद ताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी. Thank you, thank you. हो, झालं, जेवण झालं. आता भांडी वगैरे पण घासून झाली. आज लवकर झालं. तुमचं झालं का जेवण ताई? कशा आहात भारतीताई? तुम्ही जेवलात का? खूप खूप धन्यवाद ताई, आलात लाईव्हला त्याच्यासाठी thank you. आजचा व्हिडिओ छान होता पराठा. हो, तुमची कमेंट पाहिली मी. मला वाटतं तुमचा व्हिडिओ बघितला नाही काल का कधी आलेला आहे तुमचा.
उद्या सकाळी मला सिंगल भेटेल.
हां, ठीक आहे. हां, धन्यवाद, धन्यवाद ताई, धन्यवाद. तुमचा पण आलाय मला वाटतं व्हिडिओ ना, काल का कधी आलेला आहे ना? का आज नवीन पण टाकलाय, मी बघितला नाहीये. बघितलं की नक्की कमेंट पण करते. पण तुम्ही आज तुमची कमेंट दिसली मला. काय मेनू होता आज? आज चिकन होतं. हो ताई.
तर झालं जेवण वगैरे झालं. आता शाळा चालू होते ना उद्यापासून. तर म्हटलं आता लवकर आवरावं. एवढ्या दिवस मस्त निवांत चालू होतं, टाइमपास करत अगदी हळूहळू हळू. आता शाळा होते चालू. आमच्याकडे शाळा लवकर चालू होत आहेत. बाकी तर आहेत शाळा 15 तारखेपासून वगैरे होतात चालू. तुमचं झालं का जेवण? तुमच्याकडे काय होतं आज? <chuckles> तुम्ही काय बनवलं? हो, आजच चिकन होतं. धन्यवाद धन्यवाद ताई, सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप thank you. म्हटलं बघूया कोण येतंय का, करावी चालू. पण बराच वेळ काय कोण नव्हतं, तुम्हीच आलात तर खूप वेळाच्या नंतर. शाळा तुमच्याकडे झाल्या का चालू? आमच्याकडे उद्यापासून होणार. उद्या पहिला दिवस आहे, म्हणजे सोमवार शाळेचा पहिला दिवस, 2 तारखेपासून. आज तर काय सुट्टी सुट्टी उद्यापासून. अच्छा, आम्ही शुद्ध, अच्छा ओके, व्हेज आहात तुम्ही. अच्छा अच्छा अच्छा, हो का. आमच्याकडे दोन्ही असतं, व्हेज आणि नॉनव्हेज दोन्ही पण असतं. फक्त काय वार आहे त्या दिवशी नसतं, बाकी मग असतं. गुरुवारी वगैरे तर नसतं कधीच. बाकी संडे वगैरे असतं. अच्छा, 2ला चालू. हा, उद्यापासून. हो, उद्यापासूनच होत आहे चालू. आता एवढ्या दिवस काही शाळा नव्हती त्याच्यामुळे निवांत होतो. हो का ताई, छान आहे. तेच तुमची मला सकाळी कमेंट दिसली, तुम्ही पाहिली. आता थोडं व्हिडिओ बघते ना कसं काय करायचं, त्याच्यामुळे जास्त असं बघायला भेटत नाही व्हिडिओ. पण बघते बघते नक्की बघते तुमचा पण व्हिडिओ आणि कमेंट पण नक्कीच करेन. कारण आपले बघतात त्याच्यामुळे आपण पण बघितलं पाहिजे. सगळ्यांनी एकमेकांना साथ दिली पाहिजे. आता चॅनल मोनो झालं तरी पण पुढं अजून भरपूर खूप खूप मोठी मोठी प्रोसिजर आहे अजून. आता ते डॉलर वगैरे करायचं तर ते सगळं करायला अजून जास्त मेहनत लागते. तर वॉच टाईमसाठी तर किती, म्हणजे ते तर कसं 365 दिवसांमध्ये करावंच लागतंय. तसं ह्याचं काही नाही असं वाटतं मला, पण अजून एवढी काय माहिती नाही. आता हळूहळू माहिती करून घेते. आता किती दिवसात होणार आपल्याकडून, आपण करणार तसं. हो ना ताई.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे ताई. आता उद्यापासून सगळं लवकर लवकर असणार. किती दिवसात म्हणून झाले? 12 तासात झालं. म्हणजे गुरुवारीच होतं ना, म्हणून मी ठरवलं होतं की गुरुवारीच पाठवायचा चॅनल म्हणून. म्हणून मी ठरवलेलं की गुरुवारीच करायचं आणि मग गुरुवारी संध्याकाळी 8:30, 8 वाजता वगैरे भरला होता फॉर्म. छोटासाच फॉर्म असतो, नसतो एवढा मोठा, छोटाच असतो. ॲड्रेस वगैरे टाकायचा असतो आपला, नाव, ॲड्रेस आणि मग सबमिट करायचा. बाकीचे सगळे डिटेल्स असतात ते नंतर भरायचे असतात. जेव्हा आपला ॲडसनचा पिन वगैरे येतो ना, तेव्हा बाकीचे डिटेल्स असतात. सुरुवातीला फक्त आपलं नाव वगैरेच असतं आणि ॲड्रेस असतो. तर ते रात्री केलं होतं आणि मग दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी एक मेल आला होता 7 वाजता. म्हणजे 3 स्टेप असतात. एक स्टेप, फर्स्ट स्टेप असते ती लगेच कंप्लीट होते. एक आपण फॉर्म भरला ना की लगेच कंप्लीट होते, व्हेरीफाय होतं. त्याच्यानंतर जी सेकंड स्टेप असते ती कंप्लीट व्हायला सकाळ झाली, म्हणजे सकाळी साधारण 7 वाजता वगैरे सेकंड स्टेप कंप्लीट झाली. आणि तिसरी जी असते, जे आपले पूर्ण व्हिडिओ वगैरे चेक केले जातात, ते सगळं मला वाटतं ते रात्रीच केलं असेल बहुतेक ते पण. तर ते सकाळी 8:30पर्यंत वगैरे तो एक मेल आला फायनलचा. किती वर्ष झालं? अच्छा, 2 वर्ष झाली. 2 वर्ष लागली मला व्हायला. म्हणजे मी 2 वर्षापूर्वी चालू केलेलं. म्हणजे 23 मध्ये चालू केलेलं म्हणू शकतो. 23, 24 आणि आता चालू आहे 25. 23 मे म्हणजे काहीतरी 28 का 26 मेला चालू केलेलं 2023 मध्ये. तर 2 वर्ष लागली व्हायला पूर्ण. कधी-कधी कोणाकोणाचं कसं पटकन होतं, जास्त एवढे दिवस नाही लागत. कोणाकोणाला खूप जास्त वेळ लागतो, असं पण होतं आता. जास्त व्हिडिओ बघण्यावरती असतं, किती बघतात त्याच्यावरती पण ठरतं. तसं बघायला गेलं तर लाईव्हनी होतो वॉच टाईम, पण ते व्हिडिओ पण बघणं गरजेचं असतं. नुसती लाईव्ह घेऊन पण नाही काय, व्हिडिओ पण बघायला पाहिजे. आणि नुसते कमेंट केल्या तर काय उपयोग नसतो त्याचा. असं पण असतात ह्या सगळ्या गोष्टी. तर त्याला प्रॉपर 2 वर्ष, तर 2 वर्ष माझी पूर्ण झाली. म्हणजे मे महिन्यातच चालू केलेलं आणि मे महिन्याच्या एंडिंगपर्यंत झाला. तुम्ही कधी चालू केलंय ताई? किती दिवस झाले तुमच्या चॅनलला?
हो का ताई, खूप दिवस <chuckles> कष्ट करतो. हो ना, खूप मेहनत लागते खरंच. तुम्ही कधी चालू केलात? पण काय काय लोकांचे अजून खूप वर्षापासूनचे पण आहेत चॅनल. ते वॉच टाईम कंप्लीट व्हायला खरंच वेळ लागतो. आता तिथून पुढं आता ही पुढची जी स्टेप आहे, तर ह्याला कसं जेव्हा होईल तेव्हा, जसं होईल तसं. ताई आधी गावी होताना नाही. नाही इथंच आहे. गावचे व्हिडिओ मी गावाला गेली की गावचे पण करते. गावाला सुट्टीला वगैरे असं गेलो ना काही, तर तिकडचे पण करते व्हिडिओ. आता इकडचेच म्हणजे सुरुवात मी इथूनच केली. गावाला वगैरे गेल्याच्या नंतर गावचे टाकले. सगळ्यात पहिला व्हिडिओ जो होता तो मी डिलीट केला. 2024ला, 1.5 वर्ष झालं. अच्छा, ओके. हां, मग मी 23मध्ये चालू केलाय. जूनमध्ये नाही, सॉरी, मे महिन्यात 23मध्ये. 26-27 मे आहे तारीख त्याची. तर मला प्रॉपर 2 वर्ष गेली आता. पण बरोबर दुसऱ्या वर्षी कंप्लीट झालं म्हणजे. सगळ्यात पहिला व्हिडिओ असाच बनवला होता. एवढं काय माहिती नव्हतं. असं दुसरे बनवतात म्हणून खरा बनवला होता. पण व्यवस्थित असं दिसत नव्हता किंवा कॅमेरा नाही. 3000 लागतो वॉच टाईम का 3000ला पण करू शकतो. तुमचं जर झालं असेल ना 3000, आता जर वाटत असेल की थोडा डाऊट वाटत असेल की म्हणजे 4000 व्हायला थोडा वेळ लागतोय अजून, तर 3000ला पण करू शकता. काय अडचण येत नाही, करू शकता तुम्ही. आहेत असे 3000ला करणारे सुद्धा आहेत. तर तुम्ही करू शकता. येतं तिकडे 3000 झाले ना तरी पण येतं ऑप्शन, नाही काय प्रॉब्लेम. त्याच्यामध्ये मला वाटतं सुपर चॅटचं भेटतं आपल्याला आणि अजून काहीतरी एक फीचर भेटतं, बाकीचे काही भेटत नाही. ते नंतर बाकीचं येतात ते ऑटोमॅटिक. 4000 जेव्हा होतो ना आपला वॉच टाईम, तर ते बाकीचे पण येतात. तुमचं 3000 झालं असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. मला पण खरं सांगून आधी वाटत होतं की 3000ला करावं, पण नंतर काय झालं ते ॲक्चुअली म्हणजे 3000च्या पुढे गेल्याच्या नंतर मला कुठेतरी असं वाटायला लागलं की मी करायला पाहिजे होतं. म्हणजे 3000 3500 पर्यंत गेलेलं. मग तेव्हा मी विचार केला की आता फक्त 500 राहिले, तर आता मध्येच करून काय उपयोग नाहीये. तुमचं 3000 असेल तर तुम्ही नक्कीच करू शकता. पण काय करा, 3000 झालं ना की थोडंसं अजून 100-200 वगैरे होऊ द्या, 100 तरी ॲटलिस्ट 200, आणि मग पुढं करा. म्हणजे एखाद दुसऱ्या व्हिडिओमध्ये जर काय प्रॉब्लेम असेल, जर आपल्याला चुकून जर डिलीट करावा लागला तर त्याचा वॉच टाईम जो आहे ना तो आपला कट होईल ना. मग जेव्हा आपण वरचे थोडे एक्स्ट्रा करू तर ते त्याच्यात ॲडजस्ट होऊन जाईल. प्रॉपर 3000ला नाही करायचं, मग थोडंसं वाढवून करायचं. मी पण थोडंसं पुढेच केलं होतं. माझा चॅनल खरं तर म्हणजे आज रविवार, आज 8 दिवस झालं 4000 वॉच टाईम माझा कंप्लीट झाला, म्हणजे गेल्या रविवारी.
पण मी ठरवलं होतं की म्हटलं थोडंसं अजून पुढं करावं, की एखादी कधी गडबड झाली चुकूनच तर मग कमी जर एखाद्या व्हिडिओला चुकून जर असं काय झालं तर डिलीट वगैरे करायला लागला तर त्याचा कमी होईल ना मग वॉच टाईम आपला. तर त्याच्यासाठी मी 4 दिवसाचा घेतला होता टाईम. म्हणजे रविवारी नाही, सॉरी, सोमवारी झाला. रविवारी त्याला फक्त 3998 होते माझे रविवारी. फक्त 2 तास कमी होते रविवारी आणि मग ते सोमवारी कंप्लीट झालं. पण रोज कसं आपल्याला कळतं ना की आपले किती तास वाढले, तर त्याच्यामुळे मग मला सोमवारी कळालं नाही की माझे नक्की किती तास वाढलेत ते, कारण डायरेक्ट ते ऑप्शनच आलं की म्हणजे अप्लाय करू शकतो. त्याच्यामुळे मला समजलं नाही की म्हणजे नक्की सोमवारी किती आले. मग सोमवारचा दिवस घेतला आणि मंगळवारचा घेतला, बुधवारचा पण घेतला बरोबर, आणि गुरुवारी पण घेतला बरोबर. 4 दिवस घेतले. म्हणजे गुरुवारी मी सकाळीच करणार होती पण वेळ नव्हता. म्हटलं त्याच्यापेक्षा त्या दिवसाचा वॉच टाईम पण त्याच्यात ॲड होईल आणि म्हणून मग गुरुवारचा पण घेतला आणि मग गुरुवारी संध्याकाळी फॉर्म भरला. म्हणजे 4 दिवसाचा थोडासा त्याच्यात ॲड झाला, जेणेकरून परत त्रास नको व्हायला ना, परत मग प्रॉब्लेम नको म्हणून थोडं. तर तुम्ही करत असाल तर काय हरकत नाही, 3000ला तुम्ही नक्कीच करा, जर जमलं तर. करायचं असेल तर नक्कीच करू शकतो. आपल्याकडे आहेत असे ज्यांनी 3000ला केलेलं आहे, आहेत अशा ताई, काय अडचण येत नाही. बाकीचं सगळं सेमच असतं. म्हणजे जसं आता मला जसं भेटले थँक्सचं बटन किंवा जे पण काय ते सगळं 3000ला पण भेटतं. पण अजून एक्स्ट्राचं जे काय आहे ना ते 4000 झाले की नक्कीच भेटेल. तुम्ही करू शकता, काय अडचण नाही. फक्त करायच्या अगोदर सगळे व्हिडिओ चेक करा, बाकी काही नाही. ते कसं थोडं लास्ट मुमेंटला होतो. मोनो झाल्यानंतर पण वॉच टाईम कट करतो का? मोनो झाल्यानंतर आता वॉच टाईम दिसतो, पण आता ते डॉलर्स दिसतं. मोनो झाल्याच्या नंतर नाही होत वॉच टाईम. तर काय, वॉच टाईम आपला 4000 पर्यंतच असतो ना. म्हणजे 4000 झाले की चॅनल मोनो होतो. आता त्याच्यानंतर आता कसं, आता स्क्रीनवरती पहिले आपल्याला कसे 2च ऑप्शन दिसायचे ना, आता 4 दिसतात. तर त्याच्यामध्ये आता डॉलर्स पण ॲड झाले ना. म्हणजे आता जेव्हा मोनो झाल्याच्या नंतर डॉलर्स पण येतं, तर किती डॉलर वगैरे भेटले ते सगळं दिसतं. अगोदर 2च दिसत होते ना. तर आता वॉच टाईमचं काय नाही, पण आता जसं जसं व्हिडिओ बघणार लोक तसं तसं ते डॉलर वाढतात. शुभरात्री ताई, श्रीनिवास दादांची लाईव्ह चालू झाली. ओके ओके, हा हो, चालेल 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 चालेल. आता मी पण बंद करते, काय अडचण नाही. ओके ओके, खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला आला त्याच्यासाठी. ओके, चालेल चालेल, बाय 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 बाय. काय अडचण नाही. ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. नाही ठीक आहे, जर माहिती असेल तर सांगायला काही अडचण नाही. ओके, चालेल चालेल. खूप खूप धन्यवाद, वेळात वेळ काढून आलात त्याच्यासाठी खरंच thank you thank you.